इकडून नोट आहे, इकडून गाडगे बाबा आहेत. आता इकडून वीस अन दहा तीस, इकडून एकच पुस्तक. चल सांग काय पाहिजे?
पुस्तक.
काय पाहिजे?
पुस्तक.
आता याच्यात अजून दहा वाढले. इकडून गाडगे बाबाचं पुस्तक आणि इकडून चाळीस.
पुस्तक.
काय पाहिजे?
पुस्तक.
आता एकशे चाळीस.
पुस्तक.
काय पाहिजे?
पुस्तक.
पुस्तक. टाळ्या वाजवा त्या लेकरासाठी. हे पाचशे घेऊन जाय आणि पुस्तक घे. अबे घे.
जय गुरु. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे प्रवास प्रबोधनात. सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि आमचा प्रवास सुरू आहे समृद्धी महामार्गाने. आजचा प्रवास असेल आमचा सप्तखंजेरी निर्माते सत्यपाल महाराज आणि संदीपपाल महाराज यांचे शिष्य डॉक्टर रामपाल महाराज यांच्यासोबत. च्या प्रबोधनाचे गाव आहे मरवाडे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. शिवजयंतीनिमित्त आजच्या प्रबोधनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दुपारचा दीड वाजलेला आहे. आम्ही बीडच्या पुढे आंघोळ करण्यासाठी थांबलेलो आहे. सर्वजण आंघोळ करत आहेत. प्रवीण भाऊ, मी, पंकज मिसळे, पवन कदम, रामपाल महाराज आणि सौरभ सोनटक्के. सर्वांच्या आंघोळ होऊन झालेल्या आहेत. आता बाजूनच हॉटेल आहे, तिथं सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले आहेत. दाल तडका, शेवभाजी आणि मिक्स व्हेज. सर्वांचे जेवण झालेले आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे पुढील प्रवासासाठी. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. आता आम्ही सोलापूरपर्यंत पोहोचत आहे. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. सर्वजण फ्रेश होऊन तयार झालेले आहेत. मरवडे येथून दोन किलोमीटर अंतर राहिलेलं आहे. आता लगेचच रामपाल महाराजांच्या सप्तखंजेरी कीर्तनाला सुरुवात होत आहे.
भाऊ, आपण पाहतो या देशात जेवढे महापुरुष जन्माला आले, छत्रपती शिव ते काही नाही, पाणी दहा पंधरा मिनिटात निघून जाईल. पण पाहतो भाऊ, या देशात अनेक संत महापुरुष महामानव जन्माला आले. खास करून विदर्भाच्या मातीत, महाराष्ट्रात, या महाराष्ट्रात अनेक साधू संत जन्माला आले. संत नामदेव महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत सेना महाराज, संत चोखा महाराज, संत दामाजी, संत नरहरी महाराज. आणि या संतांनी आम्हाला दिशा दाखवण्याचं काम केलं.
तुकाराम महाराजांचं कीर्तन जिजामाता ऐकायचे, म्हणून छत्रपतींवर ते संस्कार घडले. जिजाऊन ते संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांवर केले. सात महिन्याचा गर्भ जिजाऊला डोहाळे लागले आणि बाकीच्या महिलांनी विचारलं, जिजाऊ तुम्हाला काय खावंसं वाटते, जिजाऊ तुम्हाला काय पाव वाटते? राष्ट्रमाता जिजाऊंनी उत्तर दिलं, मला घोड्यावर बसून तलवार चालवा वाटते. शिवाजीराजे शूरवीर जन्माला आले. आजच्या महिलांना डोहाळे लागू दे, विचारा बाई तुम्हाला काय खा वाटते? बाई सांगते मला शेतातली माती खा वाटते. आईच्या शपथनं माती खाय अवलाद पैदा होऊन राहिली आज. या देशाले कोणी शिवाजी महाराज भेटून नाही राहिलं, या देशाले कोणी बाबासाहेब आंबेडकर भेटून नाही राहिलं, कोणी ज्योतिबा फुले, कोणी अण्णाभाऊ साठे या देशाला भेटून नाही राहिलं. म्हणून खऱ्या अर्थानं गरज आहे आपल्यासाठी शिवाजी महाराज नंतर आहेत, पहिले जिजामाता आहे. ज्या जिजाऊनं छत्रपतींना घडवलं, आज त्या देशातली जिजाऊ सुरक्षित नाही. आज अन्याय अत्याचार तिच्यावर होऊन राहिला. शिवाजी त्यावेळेस जन्माला येतील, बाबासाहेब त्यावेळेस जन्माला येतील ज्यावेळेस इथली जिजाऊ आणि भीमाई सुरक्षित राहील. म्हणून त्या जगदंबेला अरे जिजामातेनं शिवाजी महाराजले घडवलं. अहिल्याबाई होळकर पती गेल्यानंतर सासऱ्याचं राज्य तेवीस वर्ष तलवारीच्या जोरावर सांभाळणारी आमची अहिल्याबाई होळकर होती. की राजयोगिनी अहिल्या देवी, राजयोगिनी अहिल्या देवी, कीर्ती तुझी अनमोल.
भला केला हो भला आईना, भला केला हो भला, भला केला हो भला आईना, भला केला हो भला. राजयोगिनी अहिल्या देवी, राजयोगिनी अहिल्या देवी, कीर्ती तुझी बेमान. भला केला हो भला आईना, भला केला हो भला, भला केला हो भला आईना, भला केला हो भला.
गाडगे बाबांना भजन घेतलं, असे मरतीन कोट्यान कोटी काय रडू त्या एकट्या गोविंदासाठी. गाडगे बाबा एकही वर्ग शिकले नाहीत, पण सांगितलं हातावर भाकरी खा पण मुला मुलीले शिकवा. प्रेम कशावर केलं गाडगे बाबानं, पुस्तकावर की पैशावर? माईक जवळ घे राजा.
पुस्तका.
पुस्तकावर. मग मला सांग, इकडून गाडगे बाबा आहेत, पुस्तक आहे, आणि इकडून नोट आहे, काय पाहिजे?
पुस्तक.
काय पाहिजे?
पुस्तक.
टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. इकडून नोट आहे, इकडून गाडगे बाबा आहेत. आता इकडून वीस आणि दहा तीस, इकडून एकच पुस्तक. चल सांग काय पाहिजे?
पुस्तक.
काय पाहिजे?
पुस्तक.
आता याच्यात अजून दहा वाढले.
इकडून गाडगे बाबाचं पुस्तक आणि इकडून चाळीस.
पुस्तक.
काय पाहिजे?
पुस्तक.
आता एकशे चाळीस.
पुस्तक.
काय पाहिजे?
पुस्तक.
पुस्तक. टाळ्या वाजवा त्या लेकरासाठी. हे पाचशे घेऊन जाय आणि पुस्तक घे.
नको.
अबे घे, अबे राजा हरिश्चंद्र नको बनू, घे.
घे बेटा.
पैसे खिशात ठेव. थांब थांब थांब, पैसे खिशात ठेव, माईक जवळ घे. ते पाचशे रुपये तुला बक्षीस म्हणून दिले, पाचशे तुला बक्षीस दिले, माईकमध्ये बोल,
नाही. नाही.
दिले.
नाही.
ते दिला तुला उसने, उसने समजते ना, अंगावर. आणि तेही तसे दिले, ते दिले व्याजानं.
नाही. <laughs>
माझे पैसे मला परत लागतील, कधी करशील सांग. आणि आपलं व्याज लोकाईसारखं नाही, इतर पाच पर्सेंट दहा पर्सेंट असं नाही. पाचशे रुपयाले एक मिनिटाले शंभर रुपये वाढतील. आता सांग पैसे परत कधी करशील?
आता लगेच. आता लगेच.
सहाशे रुपये.
पाचशे नाही, पाचशे.
अरे मग घ्यायच्या अगोदर विचार का नाही केला तुया? प्रणव कोण्या वर्गात आहेस?
आठवी.
आठव्या वर्गात. थोडा मागं सरक, मागं सरक ना अजून. शर्ट दोनशे रुपयाचा असेल, पॅन्ट अडीचशे रुपये तीनशेपर्यंत असेल, तीनशे दोनशे पाचशे. बने नाही का अंदर?
हो.
बनिया नाही काय?
हाय.
पन्नास रुपयाची असेल, पाचशे पन्नास साडेपाचशे,
<laughs>
पन्नास सहाशे. शूज दोनशे रुपयाचा असेल, बरोबर? किती झाले? वाढून राहिलं का रे पाणी? बरं प्रणव, दोन मिनिटं तुझ्याशी बोलतो. ते थांब ना तू पाच मिनिट रे. ऐ अरे काही किंमत आहे की नाही तुला आमची? इथं लोक बसलेले आहेत, मी फॅन नाही लावू त्याला. थांबून झालं थोडा, पाणी वाढत चाललं भाऊ. चालू देऊ काय? अरे हे हो बरं, दहा मिनिटं बाजूला थांबून जा. याच्या वरून जर असतं तुम्ही बंद करा तुमचं हे नुकसान.
अर्ध्या तास प्रबोधन चालल्यानंतर इथं खूपच जोराचं पाणी आणि हवा आपल्याला दिसत आहे. सर्व सामान अस्तव्यस्त पडलेलं आहे. सतरंजा. रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. आम्ही सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेलो आहे. छान जेवण झाले आहे सर्वांचे. रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आपल्याला हा प्रवास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय गुरु, शुभरात्री.